Nashik police आयुक्तालयाच्या वतीनं हरवलेले मोबाईल मूळ मालकांना सुपूर्त कार्यक्रम पोलीस आयुक्तालयात संपन्न झाला. यावेळी सहाशे तीन मूळ मालकांना एकूण एक कोटी तेरा लाख रुपये किमतीचे मोबाईल सुपूर्त करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक होते. यावेळी व्यासपीठावर पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त किशोर काळे, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना पोलीस आयुक्त संदीप कर्णिक म्हणाले, हरवलेली वस्तू शोधण्यासाठी पोलीस नेहमीच प्रयत्नांची पराकाष्ठा करतात, पण त्यात कधी यश येते तर कधी येत नाही. गेल्या काही दिवसात शहरातील विविध भागातून हरवलेले एक कोटी बारा लाख त्रेपन्न हजार रुपये किमतीचे सहाशे तीन मोबाईल संबंधितांना परत करण्यात येत आहे. प्रत्येक नागरिक हा आपल्यासाठी महत्त्वाचाच असून पोलीस ठाण्यात येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला सन्मानाची वागणूक द्या, अशा सूचना सर्व पोलीस ठाण्यांना देण्यात आल्या आहे. चोरीस गेलेली वस्तू परत मिळणे खूपच कठीण असते. हरवलेला मोबाईल देशातील कोणत्या राज्यात आणि कोणत्या भागात ॲक्टिव्ह होईल हे सांगता येत नाही. त्याचप्रमाणे चोरी गेलेल्या वाहनांची हीच स्थिती असते. पोलीस तपासावेळी अतोनात प्रयत्न करीत असतात. काही प्रयत्नांना आज यश आले आहे. कोणाच्याही वस्तूची चोरी होऊच नये यासाठी प्रयत्न पोलीस करत असतात, असेही यावेळी आयुक्त संदीप कर्णिक म्हणाले. ते पुढे म्हणाले, पूर्वीच्या काळी पोलीस शासक म्हणून काम करत होते. आता बदलत्या काळात शासक नव्हे तर सेवक म्हणून पोलिसांनी सेवा दिली पाहिजे. या तत्वानेच नाशिकचे पोलीस काम करत आहे. या प्रसंगी सापडलेले मोबाईल संबंधित मालकांना समारंभपूर्वक परत देण्यात आले. ज्यांचे मोबाईल परत मिळाले त्यातील काहींनी आपल्या भावना यावेळी व्यक्त केल्या. कार्यक्रमास विविध पोलीस ठाण्याचे कर्मचारी आणि हरवलेल्या मोबाईलचे मालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जवळपास अडीच लाखाचा मोबाईल होता त्यांचा. त्यांना मी मुंबई नाका पोलीस या ठिकाणी त्यांना बोलून त्यांचा मोबाईल मी कालच स्फूर्त केलेला आहे त्यांना. आणि सर्वप्रथम Nashik पोलिसांचे मी आभार मानतो की माझा जो मोबाईल गेलेला होता, मी इच्छाही सोडलेली होती की माझा मोबाईल मिळेल म्हणून. आणि काल सलीम सर यांचे बी आभार मानतो, कारण त्यांनी कॉल करून मला सांगितलेलं आहे की तुमचा मोबाईल सापडलेला आहे. आणि मनामधून मी देशसेवा करतोय, आपल्या हातून देशसेवा ही ईश्वर सेवा मानतोय. आणि आपल्यासाठी अहोरात्र कष्ट करणारे पोलीस बांधव, उन्हाळा असो पावसाळा असो, आपल्यासाठी अहोरात्र मेहनत करतात. आपण सर्वांनी त्यांचं सहकार्य करायला पाहिजे. आपण त्यांना आपल्या मनामधून जी भावना व्यक्त करतो आपण की आपण नाही आहे, पोलीस हे आपल्यासाठी असे करतात, वागणूक देतात, ते वागणूक देत नाहीये.
वागणूक देण्याचं कारण काय आहे माहिती आहे? सर्वप्रथम आपल्या मनामध्ये भीती असते, पोलीस आपल्यासाठी हे करताय, आपल्यासाठी ते करताय, पण हे कोणी समजत नाही की आपल्यासाठी अहोरात्र ते झटतात आपल्यासाठी. आपला मोबाईल गेल्याच्या नंतर आपली चिडचिड होते की हा माझा मोबाईल हरवला आहे, या ठिकाणी माझा मोबाईल सापडेल का नाही, किंवा सापडल्याच्या नंतर जो आनंद व्यक्त होतोय. आज मी देशसेवेचं मला उद्या जायचं आहे, माझी पोस्टिंग अंबाला या ठिकाणी झालेली आहे आणि आज योगायोग या ठिकाणी मला भेटलेला आहे.
आपल्या सगळ्यांचं पोलीस आयुक्त आयुक्तालयामध्ये सी पी ऑफिसमध्ये स्वागत आहे. आपण आज या ठिकाणी एक चांगला अनुभव, म्हणजे आपल्याला जो चांगला अनुभव आलेला आहे त्यामुळे आम्हालाही खूप चांगलं वाटतंय. कारण बरेचदा अशा काही घटना घडतात, मोबाईल चोरी होतात, सायबर फ्रॉड होतात आणि त्याच्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करतोय, पण प्रत्येक गोष्टीला कितपत यश येतं, काही वेळेला यश येतं, काही वेळेला यश येत नाही. तर आजचा हा जो प्रसंग आहे, मी माझ्या टीमचं अभिनंदन करतो. D C P crime, A C P crime Mitke साहेब आणि आपली पूर्ण टीम, एक स्पेशल पथक आपण या ठिकाणी गठीत केलं आणि आपल्या तेरा पोलीस स्टेशन हद्दीमधल्या सहाशे तीन मोबाईल्स हे आपल्याला परत मिळाले. त्याची किंमत साधारण एक कोटी बारा लाख त्रेपन्न हजार रुपये आहे. या सर्व प्रक्रियेमध्ये एक खूप मला जे सॅटिस्फॅक्शन किंवा समाधान वाटतं की मोबाईल मिळणं हे फक्त शेवटचं आणि हा कार्यक्रम हा जो आहे हा त्याचा एंड पॉईंट आहे, पण त्या एंड पॉईंटपर्यंत जी प्रक्रिया आहे की आपला एखादा मोबाईल चोरी होणं किंवा कुठली गोष्ट चोरी होणं, एक तर ती चोरी होऊ नये, पण आपण ज्या समाजात राहतो आणि आपल्या शहरात आयडियल कंडिशन्स कुठेच कधीच नसतात आणि आत्तापर्यंत कुठल्याही म्हणजे मागच्या किती हजार वर्षात आपण बघितलं तर आयडियल कंडिशन्स ह्या कधीच नव्हत्या. क्राईम हा नेहमी समाजामध्ये अस्तित्वात असणार आहे, पण आपण त्याला कसं रिॲक्ट करतो आणि आपण त्या गुन्हेगारांच्या मागे किती लागतो आणि आपल्याला किती यश मिळतं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण आपला मोबाईल किंवा एखादी वस्तू चोरी होणे नंतर आपण पोलीस स्टेशनमध्ये जाणे आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये आपल्याला एक चांगला अनुभव, पहिला चांगला अनुभव म्हणजे आपली त्या ठिकाणी दखल घेतली जाणे, आपल्याला त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा वाईट अनुभव न येणे हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आमच्या सर्व पोलीस स्टेशन्स आणि सर्व स्टाफला सांगितलेलं आहे, आमचा पहिला जो सूचना त्यांना आहे की आलेला प्रत्येक नागरिक हा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे आणि आपल्याकडून त्याचं काम जे पण असेल ते आपण करण्याचा प्रयत्न करू. त्यात आपल्याला यश येईल की नाही हे आपल्या हाती नाही आहे, पण प्रयत्न करणं आपल्या हाती आहे आणि आलेल्या प्रत्येक नागरिकाशी चांगलं बोलणं आणि त्याच्याशी चांगलं वागणूक करणं हे महत्त्वाचं आहे. चांगलं वागणूक करणं, त्याचा प्रश्न काय आहे विचारणं, त्याची तक्रार नोंदवून घेणं आणि नंतर ती तक्रार नोंदवून घेतल्यानंतर प्रयत्न करणं आणि त्याच्यानंतर मग अशा प्रकारे जे आपल्याला रिझल्ट्स येतात आणि आपण या सर्व ठिकाणी इकडे आलेले आहात. काही जणांना दहा बारा दिवसातच मोबाईल मिळालेला आहे, काही जणांना एक वर्षांमध्ये मिळालेला आहे. आपल्या सगळ्यांचं खरं म्हणजे आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करायला पाहिजे, कारण एकदा चोरीला गेली वस्तू की ती मिळणं खूप कठीण असतं. आज एखादा मोबाईल जर नाशिकमध्ये चोरीला गेला तर तो कुठे ॲक्टिवेट होईल देशामध्ये हे आपल्याला सांगता येणं कठीण असतं. मग तो नॉर्थ ईस्टमध्ये होईल, साऊथला होईल किंवा दिल्लीमध्ये होईल किंवा हरियाणामध्ये होईल किंवा जम्मू काश्मीरमध्ये होईल. तर अशा प्रकारचे आजकाल जे सर्व चोर आहेत, क्रिमिनल्स आहेत किंवा जे गहाळ झालेले मोबाईल्स विकलेले जातात, तर त्यांचं अशा प्रकारचं जसं व्हेकल्सचं पण तसंच आहे. व्हेकल पण एखादी व्हेकल जर महाराष्ट्रातून चोरी झाली तर ती देशाच्या कुठल्या कानाकोपऱ्यामध्ये विकली जाईल किंवा ती बॉर्डर क्रॉस करून नेपाळमध्ये जाईल किंवा कुठे जाईल आपण सांगू शकत नाही. पण अशा प्रकारचे जे चोरीला गेलेले मोबाईल्स, व्हेकल्स आणि सायबर फ्रॉड झालेल्या ज्या रकमा आहेत त्या आमच्या टीमनी प्रयत्न केलेले आहेत आणि त्यांच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. तर मी त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो. आपल्या आपण आपल्याला ह्या प्रसंगातून जावं लागलं, या प्रसंगातून ॲक्च्युली कोणाचीही काही चोरी होऊ नये याबद्दल आपली माफी मागणं गरजेचं आहे. आपल्याला अनुभव यायलाच नाही पाहिजे होता, आपल्याबरोबर चोरीचा प्रसंग व्हायला नाही पाहिजे होता, तो न पुढे कुठे कोणाशीच होऊ नये यासाठी आम्ही प्रिव्हेंटिव्ह पण पूर्ण प्रयत्न करू आणि जर झाला तर अशाच प्रकारे चांगले प्रयत्न करून त्याला डिटेक्ट करून आपला मुद्देमाल परत मिळवण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू. मी या प्रसंगी एक छोटीशी एक घोषणा करतोय की जी आम्ही स्पेशल टीम गठीत केलेली होती की ज्याच्यामुळे आम्हाला हे यश मिळालेलं आहे, तर ती टीम आमची ए सी पी क्राईम आपल्या अंडर ती टीम जी आहे ती तशीच ठेवा. आता हा कार्यक्रम झाला तर ती डिसबँड करू नका आणि आपले हे जे प्रयत्न आहे आत्तापर्यंत जे नवीन काही चोऱ्या झालेल्या असतील किंवा जे काही आपल्याला स्टोलन मोबाईल रिपोर्ट झालेले असतील तर त्याच्यामध्ये आपण अशाच प्रकारे प्रयत्न करत राहू आणि मॅक्झिमम नागरिकांना चांगली सेवा आपण देत राहू. सर्वात शेवट म्हणजे माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या यांची जी फिलॉसॉफी आहे ॲडमिनिस्ट्रेशनची आणि पोलिसांची, की ब्रिटिश कालामध्ये जे ॲडमिनिस्ट्रेशन आणि पोलीस होते ते एक शासक मनोवृत्ती होती, पण आज नागरिकांना शासक नाही तर सेवक म्हणून आपण सेवा दिली पाहिजे आणि त्यांचे जे प्रॉब्लेम्स आहेत त्यांचा आपल्याला सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
Bureau report, Dainik Bhramar, Nashik.